मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. घरेलू महिला कामगार व असंघटित क्षेत्रातील कामगारांचे प्रश्न सोडवण्यास कटिबद्ध, आमदार सौ. सीमाताई हिरे यांची ग्वाही. घरेलू महिला कामगार आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार सौ. सीमाताई हिरे यांनी दिली. सातपूर कॉलनीतील रामजी कॉम्प्लेक्स येथे धुणी भांडी आणि घरकाम व साफसफाई करणाऱ्या महिला कामगारांचा मेळावा संपन्न झाला. त्यावेळी त्या बोलत होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीचे औचित्य साधून या कष्टकरी महिलांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले.
किती लाभ त्यांना मिळणार आहे हे विस्तृत मार्गदर्शन करतात. त्यांच्याकडून पूर्णपणे फॉर्म भरून घेतात आणि मग त्यांना तो लाभ मिळत असतो. आतापर्यंत मला सांगायला आनंद वाटतो की अनेक महिलांना आज आमच्या कार्यालयातून लाभ मिळालेला आहे. खरं तर खूप अश्रू काढून महिला इथे येत असतात. त्यांच्याकडे बघितल्यावर आमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं की काही महिलांवर अतिशय आपत्तीजनक परिस्थिती असते, परंतु जेवढं जास्तीत जास्त शक्य आहे तेवढी मदत आम्ही करण्याचा प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. आपल्या या कार्यालयातनं आतापर्यंत 200 महिलांना आपले कामगार आयुक्त आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जवळपास 200 महिलांना भांडी वाटपाचा कार्यक्रम आपण निवडणुकीच्या आधी केला होता आणि मोठा असा भांड्यांचा सेट हा महिलांपर्यंत देण्यात आला. खरं तर अनेक योजनांच्या माध्यमातून तर पोचत असतो, परंतु ही वेगळी भेट आपल्या सरकारने आपल्याला दिली होती आणि त्यामुळे बऱ्याच महिलांच्या संसाराला हातभार या योजनांमुळे मिळालेला आहे. मग त्या महिला कुणीही असो, विधवा असो, निराधार असो किंवा त्यांना कुठलीही आपत्ती आलेली असो, परंतु शासनाच्या माध्यमातून त्यांना लाभ दिला जातो.
यावेळी नाशिकचे कामगार उपायुक्त विकास माळी, कामगार अधिकारी श्री बिरारी, राष्ट्रीय नागरी उपजीविका विभागाच्या श्रीमती इंगळे यांनी मार्गदर्शन केले. योजना प्रमुख श्री सुभाष जगताप यांनी माहिती दिली. यावेळी लाभार्थी शासकीय समिती पदाधिकारी जयश्री वाघ, सविता दातीर, सारिका दातीर, प्रणाली काळे, सुवर्णा पवार, वृषाली देशमुख, ललिता शिंदे, मेघा भोईर यांनी घरेलू कामगारांच्या सोयी सवलतीविषयी आमदार सौ. सीमाताई हिरे यांना निवेदन दिले.
आणि आपण काही सगळ्यांना मान्यवरांना विनंती करते की आपण आसनस्थ व्हायचं आहे. या ते फोटो घेऊन स्वागत करायचं आहे. बिरारी सरांचा सत्कार सीमाताईंनी करावा असं मी त्यांना विनंती करते.
भाजपा शहर सरचिटणीस सौ रश्मिताई हिरे बेंडाळे यांनी महिलांशी संवाद साधला. व्यासपीठावर भाजपा सातपूर मंडल महिला अध्यक्षा आणि माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सौ मंगला खोटरे, उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे, रोहिणी जोशी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आसनस्थ व्हायचं आहे.
आणि माळी साहेबांना विनंती करते की त्यांनी आमचे सुभाष जगताप काकांचा सत्कार पूर्ण करायचा आहे. त्यांनी त्याच्यामुळे काकांचा सत्कार जे माळी साहेब करत आहेत आहे, व्यवस्था खाली केलेली आहे. परंतु मी एकच विनंती सगळ्यांना करते, कोणीच गर्दी करायची नाहीये. प्रत्येकीला कार्ड दिल्याशिवाय आम्ही कोणीच घरी जाणार नाहीये. त्याच्यामुळे असं होणार नाही की तुम्हाला तुमचं कार्ड मिळणार नाही. आमच्याकडनं ज्यांना ज्यांना फोन आलेले आहेत त्यांना कार्ड 100% मिळणार आहे. ज्या महिला नोंदणी करण्याकरता आलेल्या आहेत त्यांची पण आपण नोंदणी करून घेणार आहे. आणि समजा वेळेअभावी आज
यावेळी 200 घरेलू कामगारांना ओळखपत्र देण्यात आले. या मेळाव्यास महिलांचा चांगला प्रतिसाद लाभला. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.